तुला जेवायला मला सांग बरं. हम्म काय करायचं? काय असं?
काय करायचं नाही, आम्ही काय करत असतो सकाळचं जेवण दुपार.
काय याच्यात
स्वरा काय करायली?
टमाटे
काय बघती तुम्हाला सांग ना.
काय बघायचं तिलाच माहित काय सापडलं
हम्म खायला पाहिजे काही? काय काय त्याच्यामध्ये दाखव.
ते याच्यात दिसतं ना टमाट्यावानी.
टमाटर सॉस आताच नाही, मी तुला पोळीसोबत खायला देते.
हां.
हा, नंतर खायचं.
गार लय गार झालं हे लय गार झालं ते.
हम्म चल, तुला दूध पोळी खायची का टमाटर सॉस खायचं? मी दूध तापायले. हम्म टमाटर सॉस, टमाटर सॉस मी तुला शाळेत देते ना. नाही, आपण शाळेमध्ये घेऊ. शाळेमध्ये द्यायचं मी तुला. चल, रोज देते ना मी तुला शाळेमध्ये. तुझ्या तुला डब्याला देत नाही का मी शाळेमध्ये?
काय झालं? लांब नेऊ घाला तुला
कुठं लांब नेऊन काय शाळेमध्ये? लय लांब. कोणत्या गावाला? हम्म
पाटेगावला?
गुड्डी पिंकीच्या गावाला. तसं नको करून मग येड्यासारखं.
तसं नको करू ना मग ऐका.
हम्म
मग तुझी बॅग भर आणि जायचो आपण.
चल बरं, तू आईला सांग बरं, मला दुसऱ्या गावाला जायचं.
आई सांग चल.
चल बघा, ईश्वरा काय म्हणती, मला दुसऱ्या गावाला जायचं शिकायला. हम्म गुड्डी पिंकीच्या गावाला जायचं म्हणती. यावं ती आरवी झोपलेली, त्याच्यामुळे मी कूलर चालू ठेवलं होतं. कूलर कशाला बंद केलं?
आई आवाज येत नाही
अरे ते हवा लागते ना.
त्यात, आवाज येत नाही ना.
बघा, आणि ती पण झोक्यात झोपत नाही, वर झोपती.
पिसान पिसान झोपते ती, ते झोका लागत नाही काय नाही झोका
हम्म आणि आपली स्वरा एक दिवस पण वर झोपत नव्हती,
आणि स्वराला झोकत पाहिजे.
अजून पण झोक्यात झोपती ती.
म्हणजे अर्धा एक घंटा झोका झोका द्यायला लागतं तिला.
एक घंटा झोपी घालायला लागतं आणि एक घंटा झोपत नाही.
का नाही तसं म्हणलं नाही आजच सवय लागलं तरी एवढं धोका द्यायचं काम नाही लागत.
मग काय द्यायचं? तू अशी येड्यासारखी नको करू, तुला सगळं येडी म्हणेन मग. स्वरा येडी आहे.
आणि त्या अर्ध ते दोघं खेळते मग कसं होतं ते.
ब गेली ती माग. काय बघती काय मी ती? का बघायला आता काहीतरी काय? हम्म काय तुला ते बार बार फ्रीजमध्ये, फ्रीज उघडती, फ्रीजमध्ये काय बरं? टमाटर सॉस संपला आता. मी घरी करते तुला. अगं दुकान तर चांगला नसतो, आपण घरी करू. हा बघाय, टमाटर सॉस खायली ती. चांगला नाही ते टमाटर सॉस. हम्म बघ, चल समोर दाखव पप्पाला. पप्पा तुला बघ काय काय म्हणते आता. तिने टमाटर सॉस घातला.
तुला जेवण नाही करत तुला?
तुला बघतील पहिलं मी आता आणि दुसऱ्या बाकी सांगते तुला आता.
इकडे बघ माझ्याकडे.
तिला चपाती
बघा आजी बोलायला बाबा.
चपाती चपाती नाही का?
एक दिवस घरी बी खाल्लं, घरी बी खाल्लं आणि शाळेत नेलं.
बघा ती आरवी पण उठली. काय कूलर चालू बंद चालू बंद करायले.
तीन
हा, दोन टाइम खाल्लं.
वेदा उठली का?
आता संध्याकाळी मग अशी खोकली, पुन्हा दही खाल्लं.
उठली तू? बघा कशी उठले उठले हसती ती मस्त.
आज लई बळ आली तिला, लगे उठूनच बसली खोकला.
वेदा हस, वेदा तिच्यापाशी नको जाऊ टमाटर सॉस घेऊन.
दही बी आणि टमाटर सॉस बी दोन वेळा.
तुला पण खोकला येतो, तिला पण खोकला येईन. बघ तुला कशी हसती ती. नको तिच्यापाशी नको टमाटर सॉस नको नेऊ.
कोणती कोणती कोणती
प नको घेऊ तू टमाटर सॉस खायली ना आता नको.
नाही खाल्लं ना का?
बस.
हा, झालं.
कोणी बघितली वेदा? दीदी बघितलं हसू येतं ना. दीदी आहे दीदी तुझी.
काय केलं दही
बस बस बस, तू एकच म्हणली होती, डबल डबल घेते ना. हम्म, नाक ओढती तिचं. चल खाली उतर, खाली उतर.
इकडे.
इकडे?
आता मम्मी हिच्याकडे बरं व्हिडिओ व्हिडिओ शूट करतो आता. हिच्याकडे मला व्हिडिओ शूट करायचा आता.
हा,
हिचं हिचं आता हिचं काय व्हिडिओ शूट करायचं इथं पुढे इथंच व्हिडिओ बनवणार आहे.
मी बनवणार आता व्हिडिओ.
माझा व्हिडिओ सकाळी सकाळी तिचं म्हणणं काय, सकाळी सकाळी व्हिडिओ व्हिडिओ घ्यायला पाहिजे, सगळे कामात राहतात.
सगळं कामात राहते, काऊन घेणे हिरो टाइम तर पाहिजे घ्यायला.
नाही मग सगळ्याच काम समजतं ना, कोण काय करतं कोण काय नाही. मस्त तुम्ही लेकरं सांभाळता.
आता व्हिडिओ बनव सगळं हिचं काम नाही आहे.
हा
मी व्हिडिओ बनवणार नाही काय, तीच व्हिडिओ बनवणार आहे. आता पूजा ब्लॉगर
मग आता रिकाम बसल्यावर काय बरं व्हिडिओ बनायला मग.
मग सकाळी बनायचं ना, हे काय काम करतो, ती काय काम करते, मी काय काम करते, स्वरा काय करते, ती आजी काय करते,
हम्म लेकरं किती रडते. पप्पा मस्त कामाला निघते, पप्पाची गडबड राहते वेगळी.
सकाळी सकाळी आवराच काम राहतं सगळ्याचं.
पप्पा काय.
मग
हे आवरून द्या, स्वराचा आवरून द्या, पप्पाचा आवरून द्या, त्या स्वराचा आवरा, गुड्डीचा वेदाचा आवरा.
ती बा आमची स्वरा बा काय करते बघा.
बघा ही आटकोणीच्या खोडी जाती, रडत लावती तिला.
तिथे जाऊन दे तिला
वेदा
इकडं
खाली बसते तू, मी फेकून दे बरं का कप.
वेदा वेदा हाश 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 हाश
पोळी आण त्यासोबत खायला. होय, पोळी आण.
हाश हाश.
इकडं दाखव, म्हातारी बसली. काय करताय?
काय आता सगळे बसलेले काम आवरलं मस्त, जेवण राहिलं पण अजून सगळ्याचे.
आज सगळं काम आवरलेलं आहे. हा, साडेबारा जेवण राहिले आता दुपारचे.
किती वाजले बाई आता?
साडेबारा, साडेबारा म्हणा.
हम्म साडेबारा वाजले.
जेवण कधी सकाळचं दुपारचे? आता
सकाळचे जेवण आता
दुपारचं नाही तर संध्याकाळी दोन टाईम, एक टाईम जेवण वाजतं ना,
घरी असल्यावर दोन टाइम जेवण करतो कोणी पण, तीन तीन टाइम जेवण नाही जात कोणाला, दोनच टाइम करत असते.
एक टाईम जेवण वाजतं ना.
मग मग उगं मला मला करावं लागतं
राहणार राहणार.
कामाला जायचं असल्यावर तीन टाइम जेवण असतं.
आरवीमुळं तीन टाइम.
सकाळी नऊला, दुपारी एकला,
हम्म
अरे घरी असलं उलटा नाही का, घरी असलं ना माणसं दोन तीन वाजता शिल्लक खाली पाहिजे.
संध्याकाळी.
म्हणजे पाच पाच म्हणजे एक एक घंट्याला दोन घंटा जेवण करायला पाहिजे.
घरी कामच नसते ना जास्त, काम असलं काय भाकर खाऊ
अरे मग काय त्याच्यामुळे म्हणतात ना, मग त्या दोन तीन टाइम जेवण करायला पाहिजे घरी असल्यावर.
नाही जिरवत, काय करायचं?
मला तर काही खावंच वाटतं घरी असल्यावर.
भाकर कशी जिरवायची कोण सांगा ना आता घरी असल्यावर.
मी तर आता पण माझं दोन जेवण झालं, आता परत एकदा जेवण करायचं.
हा, पोळ्या पाहिजे का तुला?
तुम्ही गेले होते ना बाहेर मग.
दही.
आज स्वराला काय पाहिजे?
पोळी पाहिजे तिला.
पोळी द्यायची का?
स्वरा काय केलं जेवायला?
ती शाळेत असल्यावर ती पण जेवते दो- तीन टाइम. घरी असल्यावर तिचं आज एक पण वेळेस जेवण नाही.
तुला जेवायला काय कर? तुला जेव तू जेवायला काय कर सांग मम्मी.
काय करायचं मला तुला जेवायला, मला सांग बरं. हम्म काय करायचं?
मला काय करायचं नाही, आम्ही काय करत असतो,
काय आहे असं?
अरे अंगा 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 काय
सकाळचं जेवण दुपारी जेवतो म्हणा, दुपारचं जेवण संध्याकाळी जेवतो. काय बोल,
बरं जाऊ द्या, मी दूध टपाला टाकलेलं आहे, जाईन माझं दूध तू.
आम्ही दोन दोन तीन तीन टाइम जेवत नाही म्हणा.
बघा दूध मस्त तापायला आता, मस्त कमी गॅस केलेला आहे.
मला नाही म्हणा.
काय आहे, कचरे वाटतं. हां
पोरीच्या लागला तर मुंग्या डोंग्यात पडते ते दिलं ते आंबाचं कोपऱ्यात खाऊ.
चला समोर जाऊ.
हात लागला तर त्याच्या
काय
असं असं झालं, असं कसं झालं मग मुद्दा?
त्या कोपऱ्यात ठेवलं होतं त्याने.
मी असंच धरलेलं आहे. मला घेत नाही मी, मी तुम्हाला सगळ्याला घेते व्हिडिओ मध्ये.
तू तुझ्या तू तुझ्याकडे घे ना. दे इकडं.
आता तुम्ही घेता का अर्धा?
पूजा पूजा व्लॉगर. इथून पुढं मी व्हिडिओ शूट करणार नाही आणि माझा व्हिडिओ येणार पण नाही. मी ते व्हिडिओ दिसेल फक्त, पण मी व्हिडिओ शूट करणार नाही. आहे बरोबर मम्मी? मम्मीचं म्हणणं आहे ओके. आता पूजा घरचं काम आवरून व्हिडिओ शूट करता येईल. आता घरचं काम आवरता आवरताच व्हिडिओ शूट करता येईल ती. तिला पण थोडंफार काम पाहिजे काहीतरी.
हा.
म्हणजे मला हेच काम आवरायला बारा वाजते, नंतर लगेच चार.
नंतर लगेच चार.
काम करता करता व्हिडिओ शूट करायचं म्हणल्यावर.
हा, तू जेवण नाही करायचं का मग आज? नाही का? अरे शाळेत नाही घाल, शाळेत जाऊन झाडून बिडून घ्यायचंय मग.
काय केलं जेवायला?
शाळेत असल्या बरोबर जेवण करते बरोबर. सकाळी नाश्ता करून जाते, दुपारी पण जेवण करते बरोबर, आणि शाळेत आल्यावर पण परत जेवण करते ती स्वरा.
ए तू म्हणा मला जेवायला काय केलं म्हणा,
आज घरी तर ती जेवण नाही अजून.
जेवायला काय केलं?
मला जेवायला काय केलं म्हणा, पप्पाला सांग ना, इकून बेस ना.
तिला घरी असलं जेवायला नाही लागत काही. तिला बिस्किट पाहिजे, चॉकलेट पाहिजे घरी.
अगं भूक लागली तिला, भूक मारी तिची माहिती आहे का?
शाळेत.
ते शाळेत गेला तुकडा जेवती, अशी नाही जेवती, टॅमा टॅमाला जेवती.
टायमा टायमाला जेवते. तिला होतं म्हणून शाळेत पाठवा म्हणलं तिला.
हा, टॅमा टॅमाला जेवत होती, अशी जेवत नाही, जेवण करीत नाही.
मग संडे आहे ना, संडे तू काय करीत जाऊ?
तिला ट्युशन लावून देऊ आपण संडेचं. हा ट्युशन लावायला
हा, हे समोर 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 बरं का, समोर जा ट्युशनला तू बरं का.
संडे बंडे आहे मान पप्पा, असं कर तू
ते काय टमाटोच खाते का?
काय खायला
चपाती खा ना मग.
नीट बसते की त्या त्या
वेदा,
बघा, आम्ही तर आज दीदीचा ड्रेस घातला.
तो झाला
आज वे- वेदांना ह्या स्वराजीचा ड्रेस घातला.
हा
बहिणीचा ड्रेस घातला मोठ्या दिदीचा. बाळा काय सांभाळेल
ए हा नको तिला, ती- तिच्याला खोडा करती.
नको तिला.
ते भरत मामा ते उभं आहे त्याला.
दर तू तुझा व्हिडिओ शूट कर. दर
हा स्वरा येणार
काय वेदा जर पडली तर एखादा धरले जात नाही मला.
नाही जात येणार.
धरायचं असं.
ते बघ कशी करते ती. नाही खाली खाली बघती लगेच वाकून.
खाली बसतो कडाला गेलो ना.
हम्म.
काय स्वराज खेळायला जायचं ते सांगायला आला ते भैया.
पैसे पैसे दे बरं, दहा रुपये, दहा रुपये दे इकडे इकडे. तिकडं सगळं जम्पिंग जपांग लावलं तिकडं, ते पोरं चांगला पण चालू झालं म्हणाले. सर जायचं तिकडं? पैसे पैसे आहे का तुला?
नको ना, आपण दुधात बसायचं.
बाबांना पैसे दिले तुला? तिकडं का माझ्याकडं?
नाही दिले.
ती पण तिची फ्रेंड पण आली, चला लागे तिकडं. ए गौरी, जाय घरी जाऊन झोप, पळ घरी घरी. सर चल घरात चल, चल बाई चल बाई, जेवण करून झोपून राह तू.
जेवण करू. जेवण करू बाबा, जेवण करा.
तर आजचा व्लॉग इथेच बंद करू आणि व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पहिली बार काढला मी हा, मला काही वाईट कमेंट नका करू.
कोण कोण चांगलं व्लॉग बनवतं ते पण सांगा आणि ज्याचे व्लॉग आवडेल ते तेच व्लॉग शूट करेन.
यादा यादा, मी बाळ सांभाळते,
आम्ही आमचा व्हिडिओ घेत आता एक शॉर्ट व्हिडिओ.
घ्या घ्या.
यादा सांभाळते. सकाळपासून मला लेकरं सांभाळायचं काम आहे.
तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. बाय बाय तोपर्यंत.